नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहात ST bus प्रवाशांसाठी खुशखबर, UPIमुळे मिटली सुट्ट्या पैशांची चिंता, खिशात रोख रक्कम नसतानाही काढता येईल तिकीट. याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर पहिल्यांदा या चॅनलवर आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. तर चला मित्रांनो, आपण या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. ST प्रवाशांसाठी कोणती खुशखबर आहे ती आपण जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, आजच्या बातमीमध्ये हेडिंग काय आहे ते, ST bus प्रवाशांसाठी खुशखबर, UPIमुळे मिटली सुट्ट्या पैशांची चिंता, खिशात रोख रक्कम नसतानाही काढता येईल तिकीट. राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधून प्रवास करताना प्रवाशांना आता तिकिटासाठी सुट्ट्या पैशांची चिंता करावी लागणार नाही. त्यासाठी महामंडळाने UPI प्रणालीद्वारे तिकीट खरेदी करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सर्व वाहकांसाठी ETIM Android ticket issue machine उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांना प्रवासावेळी रोख पैशाऐवजी UPI, QR code अशा डिजिटल पेमेंटचा वापर करून तिकीट काढता येईल. तर पहा मित्रांनो, पुढे काय माहिती देण्यात आली आहे ते. कॅशलेस व्यवहाराच्या दृष्टिकोनातून ST महामंडळाने एक पाऊल पुढे टाकत प्रवासादरम्यान प्रवाशांना बसमध्ये तिकीट काढण्यासाठी phone pe, Google पे यासारख्या UPI पेमेंटची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. वाहकांकडील ETIMवरील QR कोडद्वारे प्रवाशांना तिकिटाचे मोजके पैसे डिजिटल स्वरूपात देणे शक्य झाले आहे. अर्थात प्रवाशांना या सुविधेमुळे खिशात रोख पैसे नाहीत, तसेच सुट्ट्या पैशांसाठी वाहकांसोबत होणारे वाद कायमचे मिटले आहेत. या सहज सुलभ तिकीट प्रणालीला प्रवाशांनी भरघोस प्रतिसाद दिला असून जानेवारीत प्रतिदिन केवळ 3500 तिकिटे UPIद्वारे काढली जात होती. त्यामध्ये मे महिन्यापर्यंत 5 पट वाढ होऊन प्रतिदिन सरासरी 20,400 तिकिटे काढली जात आहेत. तर पहा, येथे UPI पेमेंटद्वारे तिकिटांची संख्या कशी वाढत आहे. खिशात रोख रक्कम नसतानाही काढता येईल तिकीट. प्रवाशांनी प्रवासात नेहमी वाहकाकडे UPI तिकिटाची मागणी करावी, जेणेकरून सुट्ट्या पैशांवरून होणारे वादविवाद टाळले जातील. साहजिकच आपला प्रवास सुखकर व समाधानकारक होईल. UPI पेमेंटद्वारे QR कोडच्या माध्यमातून STच्या सर्व प्रकारच्या बस सेवेमध्ये तिकीट विक्री सुरू केली आहे. त्याचा जास्तीत जास्त प्रवाशांनी लाभ घ्यावा असे आवाहन ST महामंडळातर्फे करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे ही ST प्रवाशांसाठी मोठी खुशखबर आहे. खरोखरच आता प्रवाशांची आणि वाहकांची सुट्ट्या पैशांची चिंता आता मिटली आहे. खिशात रोख रक्कम नसतानाही तुम्हाला तिकीट काढता येणार आहे. याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. अशाच सरकारी योजनांचे व्हिडिओ आणि नवीन अपडेट्स यापुढेही तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.